आज बनवायचे आहे आपल्याला भाजी भाकरी. तर भाजी करण्यासाठी आपल्याकडे आहेत बीन्स, फ्रेंच बीन्स किंवा याला घेवड्याच्या शेंगा देखील बोलतात. तर याच्यासाठी एक मसाला तयार करूयात. सुक्कं खोबरं चांगलं पातळ कापून घ्यायचं, जेणेकरून मिक्सरचं ब्लेड पटकन खराब होत नाही. आणि लसूण, सुकं खोबरं, कांदा, कोथिंबीर हे आपलं तव्यावरती आपण चांगलं भाजून घेऊयात. तेल न घालताच भाजून घ्यायचं छान. खोबरं आणि लसूण थंड झाला, त्याच्यामुळे त्याला पहिल्यांदा पाणी न घालता फिरवून घेतला. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये कांदा आणि कोथिंबीर देखील पाणी घालून वाटून घेतलं. आता कढई ठेवली गॅसवरती, त्याच्यामध्ये कढीपत्ता चोळून घातला, वाळलेला आहे म्हणून तोडून घालायचा. काही पावडर मसाले घातलेले आहेत. तेल तापलं, कढीपत्ता घातला, त्याच्यानंतर मी गॅस बंद केलेला आहे पावडर मसाले घालण्यासाठी. तर त्याच्यामध्ये लाल तिखट, धना पावडर, थोडासा गरम मसाला, जिरे पावडर घातलेली आहे कारण जिरं आपण घातलेलं नाही, हळद पावडर घातली आणि दोन प्रकारचे लाल तिखट घातलेत, एक कमी तिखट आणि एक जास्त तिखट. वाटण घातलं, जे आपण वाटून घेतलं ते चांगलं परतून घ्यायचं आहे आपल्याला. वाटण घातल्यानंतर मी गॅस चालू केला आहे मंदाचेवरच. मस्त असं हे वाटण झाकण ठेवून आपल्याला छान असं परतून घ्यायचं. स्टीलची कढई आहे त्याच्यामुळे जाडबुडाची असेल तर ठीक, नाही तर पटकन करपलं जातं वाटण, म्हणून मध्ये मध्ये झाकण काढून हे वाटण चांगलं मिक्स करून घ्यायचं. इथे तुम्हाला थोडंसं लागलेलं दिसत असेल, करपलेलं नाही. कढईला वाटण लागायला लागलं की लगेचच पाणी घालायचं. वाटण हलकं झालेलं लगेच लक्षात येतं. याच्यामध्ये 1.5 ग्लास पाणी घातलेलं आहे आणि आपल्याकडे जी फरसबी होती ती थोडीशी कमी वाटेल म्हणून मी त्याच्यामध्ये गाजर आणि एक छोटा बटाटा देखील घातलेला आहे. तर थोडक्यात आपली ही मिक्स भाजी तयार होणार आहे. मिक्स भाजीचा रस्सा पाणी घालून मिक्स करून घेतलं आणि चवीनुसार मीठ घालायचं. आता मोठ्या गॅसवरती आपण छान अशी उकळी आणूयात. ज्यावेळेस थोड्या थोड्या भाज्या शिल्लक असतात फ्रीजमध्ये त्यावेळेस अशी मिक्स भाजी आपण करू शकतो. याच्यामध्ये तुम्ही बाकीच्या भाज्या देखील घालू शकता. वाटण हेच घालायचं, खूप छान होते भाजी. मोठ्या गॅसवरती छान अशी उकळी आली, गॅस कमी करायचा कारण मंद आचेवरच ही रस्सा भाजी आपण छान अशी शिजवून घेऊयात. त्याच्यामध्ये घातलेली फरसबी, गाजर तर पटकन शिजतं, बटाटा देखील आपण छोट्या फोडी केलेले आहेत पातळ, त्याच्यामुळे तो देखील पटकन शिजेल. राहिली फरसबी, ती देखील बारीक कापून घेतलेली आहे, त्याच्यामुळे ती शिजेपर्यंत आपल्याला वाट पाहायची आहे. बारीक गॅसवरती आपण ही रस्साभाजी शिजत ठेवलेली आहे. तर बाजूला भाकरी देखील करून घेऊयात. ज्यावेळेस आपण भाज्या कापत होतो त्यावेळेसच कुकर लावून घेतला होता, भात तयार आहे. आता बाजूला भाजी होते तोपर्यंत पटापट बाजरीच्या भाकरी करून घेऊयात.
ही जी रस्सा भाजी आहे ती बाजरीच्या भाकरीबरोबर खूप छान लागते, ज्वारीच्या भाकरीबरोबर देखील खूप छान लागते. फक्त ज्वारीची भाजरी एकदम गरमागरमच खाल्ली तर मजा येते. तशी बाजरीची भाकरी थोडीफार थंड झाली तरी देखील चालते. आणि हिवाळा चालू आहे, हिवाळ्यामध्ये सगळ्या प्रकारच्या भाज्या भेटतात. या सगळ्या प्रकारच्या भाज्या या पद्धतीने तुम्ही रस्सा भाजी करू शकता. आपली भोगीची भाजी असते ना, तशीच भाजी मस्त अशी तयार होते. भाकरीबरोबर खायची आहे त्याच्यामुळे रस्सा भाजी छान लागते. आणि एकच भाजी भाकरीसोबत आणि भातासोबत देखील होते. वेगळी अशी डाळ म्हणजेच वरण करायची गरज पडत नाही. तुम्ही बघू शकता मस्त अशी भाकर फुलली जाते. भाकरीला थोडासा कपड्याने दाब दिला की मस्त अशी भाकरी फुलली जाते. गॅस मंद ठेवायचा, बारीक गॅसवरती मस्त भाकरी खरपूस अशी पापुडा येतो. जशी की चुलीवरती खरपूस असा पापुडा येतो तसाच मस्त खरपूस असा पापुडा येतो. तुम्ही बघू शकता भाकर बाजूला फुललेली आहे. बऱ्याच वेळ ती टम्म अशी फुगूनच राहिलेली आहे आणि मी गॅस कमी ठेवलेला आहे, त्याच्यामुळे मस्त असा खरपूस पापुडा तयार होणार आहे. तर तोपर्यंत इकडे भाजी तयार झालेली आहे, ती मी मिक्स करून घेतली आणि कोथिंबीर त्याच्यामध्ये मी तोडूनच घातलेली आहे. मस्त अशी दाताखाली येईल आणि छान लागेल. तर चला, कोथिंबीर घातल्यानंतर भाजीला मिक्स करून घेतली आणि ही मस्त अशी रस्सा भाजी, मिक्स रस्सा भाजी आपण भाकरीसोबत भातासोबत खाणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला प्लीज प्लीज सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुम्ही बघू शकता मस्त खरपूस असा पापुडा चुलीवरच्या भाकरीसारखा तयार झालेला आहे. तर चला पुन्हा भेटूयात अशाच नवनवीन रेसिपीसोबत, व्लॉगसोबत. तोपर्यंत आपली नेहमीची टॅगलाईन कधी कधी आपण विसरून जातो. सकाळी सकाळी 40 मिनिट चालत राहा आणि गोल्डन फूड रेसिपीज अँड व्लॉगचा आनंद आणि आस्वाद असाच घेत राहा. चालणं हा साधा सोपा मस्त एक्सरसाइज आहे. मुलं असू देत, आजी आजोबा असू देत, सर्वांनाच चालणं गरजेचं आहे. Thank you.